32 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं CNC machine. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी 3D robotic कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. 8888472725 आणि 8275929994. आज महाशिवरात्री निमित्तानं संगमनेर तालुक्यातील श्री क्षेत्र निझर्णेश्वर या ठिकाणी महादेवाच्या दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली. भाविकांनी हर हर महादेवाचा जयघोष देखील केला आणि संपूर्ण वातावरण शिवमय झाल्याचं पाहायला मिळालं. तर आधार रक्तपेढीच्या वतीनं रक्तदान शिबिराचा कॅम्पही घेतला गेला. या शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. महादेव भक्तांनी विविध ठिकाणी महाप्रसाद तसेच खिचडीचं वाटप केलं. तर सातपूर फाटा येथील आईसाहेब मंगल कार्यालयासमोर महादेव भक्तांनी 100 किलो खिचडीचा महाप्रसाद भाविकांना वाटला. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Loni.
Rajendra cloth, गेल्या 55 वर्षांची परंपरा. लग्न बसण्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सूटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्यांच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.